मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात बदल होतोय. बंगालच्या उपसागरातून वातावरण तयार होतंय. अरबी समुद्रातही किनारपट्टी भागात खास करून पश्चिम किनारपट्टीला पावसाचं वातावरण वाढतंय. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी मदत होणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी वातावरण आहे. किनारपट्टी भागात जवळपास आपण केरळपासून गोव्यापर्यंत किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत बघतो, मोठं पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरात चांगल्या प्रकारचं बाष्प किंवा पावसाची निर्मिती होत असल्यामुळे आता दक्षिण भारतात उघडलेला पाऊस पुन्हा सुरू होतोय. सध्या केवळ नांदेड आणि लातूर या महाराष्ट्राच्या भागात पावसाळी वातावरण आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती आहे. कोकण किनारपट्टीला मात्र अधूनमधून जोरदार सरी होत आहेत. नाशिक जिल्ह्यातही हलक्या पावसाचं वातावरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. पूर्व विदर्भातही हलक्या पावसाचं वातावरण आहे. सध्या नंदुरबारमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे. आज आपण पुढील 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. साधारण कोकणामधील पावसाचं प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विरळ स्वरूपात भाग बदलत पावसाची आज शक्यता आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस होईल. GFS मॉडेलने तरी दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं जोरदार पावसाचं वातावरण उद्या दाखवलं आहे. अनेक दिवसापासून आपण 15 तारखेला पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिलाय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 तारखेला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, कोकणात अतिवृष्टीच्या स्वरूपातला पाऊस पडण्याचा अंदाज दिला आहे. GFS मॉडेलने जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात 16 तारखेला दाखवलं आहे. 17 तारखेला देखील महाराष्ट्रात अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस राहील. खास करून विदर्भात पावसाचा जोर अधिक राहील, कोकणात पावसाचा जोर अधिक राहील. इतरत्र हलका ते मध्यम पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. पुन्हा एकदा 18 तारखेला थोडं पावसाचं वातावरण कमी होऊन पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण तयार होईल. पुन्हा एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होईल. ती महाराष्ट्राकडे सरकेपर्यंत जे 18-19 पावसाचं वातावरण थोडं कमी जरी राहिलं तरी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये सर्वच मॉडेल पावसाचं प्रमाण वाढताना दाखवत आहेत. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. 14 तारखेला मात्र केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण जरी दाखवलं असलं तरी स्थानिक स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. पुन्हा एकदा 15 तारखेला पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असा पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात 16 तारखेला जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. हे वातावरण 17 तारखेला देखील महाराष्ट्रात राहण्याचा अंदाज दिलेला आहे. अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. स्कायमेटने मात्र 18 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम राहण्याचा अंदाज दिला आहे. तेच वातावरण 19 तारखेलाही राहणार आहे. म्हणजे GFS मॉडेलने जरी 18-19 पावसाळी वातावरण कमी दाखवलं असलं तरी स्कायमेटने मात्र पावसाळी वातावरण या दोन्ही तारखांना जोरदार दाखवलं आहे. एकत्रित अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रमाण अधिक राहील. मराठवाड्यातही समाधानकारक पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणी भाग आहे म्हणजे सोलापूरचा दक्षिणी भाग, सांगलीचा पूर्व भाग, सातारा आणि पुण्याचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण हलकंसं कमी राहण्याची शक्यता दिसते. यामध्ये सोलापूर पश्चिम किंवा अहिल्यानगर पश्चिमचाही भाग येतो. नाशिक पूर्वचा प्रश्न मात्र या ठिकाणी स्पष्टपणे सुटलेला दिसतोय. दरम्यानच्या काळात या मॉडेलनुसार कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. पण संपूर्ण कोकण किनारपट्टीला आज जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रात आज पावसाचं प्रमाण वाढू शकतं असाही अंदाज आहे. आपण एकूणच बघतो की जोरदार पावसाचं वातावरण नाशिकच्या काही भागात आज निर्माण होऊ शकतं. विरळ स्वरूपात महाराष्ट्रात बऱ्याच भागात आज पाऊस पडणार आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं हे पावसाळी वातावरण आहे. जोरदार पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये. कोकणातील पावसाचं प्रमाण आज उशिरा देखील रात्री वाढणार आहे. विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे.
14 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता संपूर्ण कोकणामध्ये निर्माण होईल. उत्तर महाराष्ट्रातही 14 तारखेला देखील या मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलंय. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड या भागात, त्याचबरोबर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये, जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी वातावरण वाढणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांचा पश्चिमी भागात अतिवृष्टीची किंवा मुसळधार पावसाची शक्यता आहे. पण एकूणच वातावरणातला बदल बघतो. मराठवाड्यातही जोरदार पाऊस राहणार आहे. 14 तारखेला उशिरापर्यंत हे पावसाळी वातावरण राहतंय. एक वातावरण विदर्भाच्या दिशेने जोर करणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोली या भागातही 15 तारखेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण एकूणच वातावरण बदलताना बघतो. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात या भागात राहील. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कमी दाब महाराष्ट्रावर किती प्रमाणात येतात आणि सक्रिय होतात हे आपल्याला बघावं लागणार आहे. परंतु नाशिकजवळ असलेल्या एक कमी दाबाने विशाखापट्टणमच्या दरम्यान असलेल्या कमी दाबामध्ये एक ट्रफलाईन तयार होईल आणि जी महाराष्ट्राहून असेल, त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे, मराठवाड्यातील काही जिल्हे किंवा विदर्भातीलही चंद्रपूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, जालना, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. पण 16 तारखेला बघतो तर जसं कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होतंय तसं विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. खास करून नाशिक आणि धुळे जिल्ह्याला, पालघर आणि मुंबईच्या परिसरामध्ये, ठाणे, कल्याणमध्ये पावसाचं प्रमाण 16 तारखेला वाढू शकतं. महाराष्ट्रातही अनेक विभागात हा पावसाचा प्रभाव असणार आहे. जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, परभणी, नांदेड, लातूर या भागातही या पावसाचा प्रभाव राहील. कोकण किनारपट्टीलाही काही विभागात अतिवृष्टीची शक्यता आहे. आपण 17 तारखेला बघतो पालघर, मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, त्याचबरोबर जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड या भागात देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. कारण एक एक कमी दाब पुढे सरकतोय, परंतु कालच्या तुलनेत हे कमी दाब थोडे मध्य प्रदेशच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण राहील. कालपर्यंत महाराष्ट्रावर दाखवलं जात असलेले कमी दाब हे काही अंशाने उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. याही मॉडेलने 18 तारखेला महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता वर्तवली आहे.